निष्ठा शिवछत्रपतींचा सेवक तेज नीतीवर धोरण आखलं आज राज्यात देशात.
आगामी विधानसभा चुनाव के लिए राजनीतिक पार्टियां हुई सक्रिय। क्या है विधानसभा की तस्वीर, किसकी होंगी सत्ता, कौन होगा सत्ता में काबिज, किसका होगा राजतिलक, क्या कहते हैं उम्मीदवार।
भाऊ तुम आगे बढ़ो, नितिन भाऊ तुम आगे बढ़ो, भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. विजय असो. विजय असो.
ओके प्रेक्षकांनो, आमच्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. यावेळी आपल्यासोबत आहे नितिन मडावी. आपण भारतीय जनता पार्टी पक्षातर्फे एक संभावित उमेदवार आहात आर्णी मतदारसंघातून. सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ कशा प्रकारचे इथे समीकरण आहे, काय आपले विकासात्मक मुद्दे राहणार, कशा प्रकारचे आपले आपण लढा देणार या मतदारसंघातून, त्याबद्दल सांगा.
आर्णी केळापूर हा जो विधानसभा क्षेत्र आहे हा आदिवासीसाठी राखीव आहे आणि साधारणतः या विधानसभेचं आपण चित्र बघितलं तर दुहेरी लढत या मतदारसंघामध्ये जनरली होत असते. याच्यामध्ये दोन्ही राष्ट्रीय पक्ष आहे, एक तर काँग्रेस आणि दुसरा भारतीय जनता पार्टी. यापूर्वी या मतदारसंघाचं पंचवीस वर्षापासूनचं नेतृत्व आपले शिवाजीराव मोघे माजी मंत्री यांनी केलं आणि मला असं वाटतं की काँग्रेसतर्फे त्यांच्याच त्यांच्याचकडे ही उमेदवारी जाणार आहे आणि भाजपाकडनं यावेळेस अनेक उमेदवार रिंगणात आहेत. त्यामध्ये मी सुद्धा एक प्रयत्न करतो आहे की या मतदारसंघातून मी सुद्धा प्रतिनिधित्व करावं. आज माझ्याकडे बघता तर आदिवासी आघाडीची प्रदेश महामंत्री म्हणून जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी सांभाळत असताना हा मतदारसंघ आरक्षित आहे आणि आरक्षित मतदारसंघामध्ये काम करत असताना साधारणतः या मतदारसंघामध्ये विकासात्मक बाबतीचा विचार केला तर काही गोष्टीची अत्यंत फार महत्त्वाची गरज आहे. जसं युवकांना कामधंदे मिळावं म्हणून या ठिकाणी कंपनी यावं म्हणून एम आय डी सीची आवश्यकता आहे. या मतदारसंघामध्ये टिपेश्वर अभयारण्य आहे, ज्या अभयारण्याचा विस्तारीकरण फार आवश्यक आहे की या ठिकाणी या अभयारण्यामध्ये जे प्रवासी आहेत किंवा पर्यटक आहे, या पर्यटकांची संख्या आपल्याला कशी वाढता येईल, त्याचं सौंदर्यीकरण कसं करता येईल किंवा त्या ठिकाणी प पर्यटकाला कसं खेचून आणता येईल यासाठी मी विशेष प्रयत्न करणार आहे. सोबतच एम आय डी सीचा तो विषय मी तुम्हाला बोललो आहे. युवकांच्या हाताला काम मिळावं किंवा त्यांना चांगलं प्रशिक्षण मिळावं, खेळाडूंना चांगलं प्रशिक्षण मिळावं यासाठी मी प्रयत्न करणार आहोत. या मतदारसंघामध्ये पिंपळखुटीपर्यंत जो की रेल्वे लाईन विस्तारित झाली आहे, हिचं समोर कसं विस्तारीकरण करणार हा सुद्धा विषय मी आमदार झाल्यानंतर मार्गी लावणार आहे. असे वेगवेगळे विषय या मतदारसंघामध्ये ज्या ज्या वेळेस समोर येतील ते ते प्रश्न आपण शासन स्तरावरती मांडून ते सोडवण्याचा मी आमदार म्हणून प्रयत्न करणार आहे.
या मतदारसंघामध्ये अत्यंत चुरशीची लढत आहे आणि दिग्गजांचा हे बालेकिल्ला राहिलेला आहे. इथे अनेक समस्या आहे जे नागरिकांची अद्याप सोडवली गेलेली नाही आहे. तर आपण जसं रेल्वे लाईनचे जे म्हटलं, या या व्यतिरिक्त आदिवासी बंधूंचे पण पुष्कळचे समस्या आहे, ते तुम्ही कसे मार्गी लावणार, त्यासाठी आपलं काय यंत्रणा आपण राबवणार, त्याबद्दल सांगा.
याच्यामध्ये काम करत असताना जास्तीत जास्त आदिवासी समाजाचा जो कल आहे हा कल भारतीय जनता पार्टीकडे आपल्याला कसं नेता येईल, म्हणजेच प्रत्यक्ष लोकांकडे जाणे, शासनाच्या ज्या यो वेगवेगळ्या योजना आहेत या योजना जर मी माझ्या आदिवासी समाजापर्यंत जर पोहोचवल्या तर हा आदिवासी समाज हा नक्कीच भारतीय जनता पार्टीकडे कसा वळवता येईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण हे बघितलं, काही क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टी जी आहे, महायुतीचे सरकार जे आहे, त्यात त्यांना पराजयाचा सामना करावा लागला. तर मला सांगा की आता आता आपल्या गोट्यात थोडा नैराश्याची भावना पण आहे आपल्या कार्यकर्त्यांमध्ये, ते तुम्ही कसं बळकटी देणार, पक्षाला कशी मजबूती प्रदान करणार, कसं उत्साह संचार करणार, त्याबद्दल सांगा.
लोकसभेच्या बाबतीत बोलायचं झालं तर या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचा विशेष विरोध करून विरोधकांनी चुकीचा संभ्रम लोकांमध्ये पसरवला गेला होता की बहुतांश आदिवासी समाजामध्ये की तुमचं आरक्षण रद्द होणार, तुमचं आरक्षण बंद होणार अशा पद्धतीची अफवा त्यांनी आदिवासी समाजामध्ये पसरवली गेली होती. आणि अशा याच्यामध्ये लोकांना असं वाटलं की समजा जर मोदी साहेबांनी चारसो पारचा नारा दिला आहे, या नाऱ्यामुळे कदाचित या संविधान बदलवणार किंवा आरक्षण बंद करणार या भीतीपायी लोकांनी त्यावेळेस एक विरोधकांनी जो विरोधकांनी जो प्रचार केला होता या प्रचाराला बळी पडले आणि आजचा निकाल आपण या लोकसभेमध्ये आपण बघितला आहे. परंतु आता ही स्थिती बघता विधानसभेमध्ये आता काही हा विरोधकाला हा विषय राहिला नाही आहे की तुमचं संविधान बदलवणार किंवा तुमचं आरक्षण रद्द करणार, कारण की समाजाला माहीत आहे की आदिवासी समाजासाठी या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने जे इतके चांगले उपक्रम राबवले आहेत त्या उपक्रमाची आम्ही जर नोंद घेतली किंवा दखल जर आम्ही या लोकांपर्यंत पोहोचवली तर आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या वतीने हा समाज कसा वळवता येईल यासाठी मी पूर्ण प्रयत्नशील आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण जी योजना जी आहे त्यांना नागरिकांच्या, महिलांचा भरघोस प्रतिसाद मिळत आहे, परंतु एक ठिकाणी आपण हे बघितलेलं याच्या विपरीत जे विरोधक आहे ते टिप्पणी करताय, महिलांची सुरक्षा खतऱ्यामध्ये आहे, त्यावर आपण काय बोलणार?
असं आहे की महाराष्ट्र सरकारने या महायुती सरकारने अत्यंत चांगली योजना या महाराष्ट्रामध्ये आणली आहे आणि या ब योजनेकडे जे काही लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांना येणारा जो कल आहे हा कल बघता विरोधकांचा सगळा घाम फुटला आहे. त्यांना असं लक्षात आलं की या सरकारच्या या योजनेमुळे आमचे जे अनेक मतदार लोक आहेत की जो आम्ही अपप्रचार केला गेला होता, आज या अपप्रचाराला आम्हाला थांबवता येणार नाही. आणि जो लोकांचा कल आहे, हा कल आता या लाडकी बहीण योजनेच्या मा माध्यमातून या सरकारकडे वळतो आहे. म्हणजेच येणारं हे सरकार हे महायुतीच असणार आहे. या भीतीपाऊ भीतीपोटी हे जे विरोधक लोक आहेत, हे विरोधक लोक एक अपप्रचार या महिलांमध्ये करण्याचा प्रयत्न करतात.
महाविकास आघाडीतर्फे जे काही घटक जे घटक जे आहे ते जातीय स जातीय वैमनस्य पसरवण्याचे काम करत आहे, जाती जातीत भांडण लावण्याचं एक कलह सुरू आहे म्हटलं तर त्यावर तोडगा म्हणून आपलं काय पुढचे काय प्लॅन राहणार, काय तुम्ही करणार, त्यासाठी काय उपाययोजना?
असं आहे की जे लोक विकासात्मक मुद्द्यावरती बोलू शकत नाही तर या लोकांना फक्त एक विषय असतो की तो म्हणजे जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचा. आणि मग या समाजाचा माणूस असेल किंवा त्या समाजाचा माणूस असेल की यांनी असं म्हटलं, त्यांनी तसं म्हटलं, असा विषय करून हे विरोधक लोक या लोकांमध्ये मतमतांतर कसं करता येईल या संदर्भात ते लोक प्रयत्न करत असतात. पण मला असं खात्री आहे लोक सुज्ञ झाले आहेत आणि आता आधुनिक युगामध्ये आपण काय करतो सगळ्यांना माहीत आहे की सगळा मोबाईलचाच युग आहे आणि या मोबाईलच्या युगमध्ये कुठला नेता किंवा कुठला पक्ष किती चांगलं काम करतो आहे हे लोकांना आज या मोबाईलच्या माध्यमातून सगळ्यांना कळते आहे.
आर्णी मतदारसंघाच्या एकंदर आपण बघितलं तर इथे चुरशीची लढत आहे आणि इथे जे पक्ष जे आहे पक्षामध्ये पण बरीचशी रस्साखेच आहे, तर आपल्याला असं वाटतं की बंडखोरी होऊ शकतं किंवा अंतर्गत वाटच्या वाट्यावर येऊ शकतं, असं काही होऊ शकतं का?
असं नाही आहे, या विधानसभेमध्ये उमेदवार मागण्याचा प्रत्येकाचा अधिकार आहे, हा लोकशाहीने दिलेला अधिकार आहे.
महायुतीतर्फे राज्यात प्रत्येक ठिकाणी लखपती दिदी सन्मान योजना सुरू आहे म्हटलं, राज्याचे पुढारी सर्व ठिकाणी उपस्थिती लावत आहे, हजेरी लावत आहे, तर जे येथील जे महिला आहे, जे मतदार बंधू आहे त्यांना आपला काय एक मेसेज राहणार?
जी योजना हे शासनाने आणली आहे ही योजना अत्यंत प्रभावशाली योजना ठरली आहे आणि या योजनेच्या माध्यमातून ज्या महिला आपलं नोंदणी करतायत का ज्या महिलांना प्रत्यक्ष लाभ मिळतो आहे, या महिला या सरकारप्रती आपला समाधान व्यक्त करतात की या शासनाने आमच्या महिने महिलांसाठी, आमच्या भगिनींसाठी जो उपक्रम चालू केला हा उपक्रम अत्यंत प्रशंसनीय आहे आणि या उपक्रमाच्या माध्यमातून जो मिळणारा प्रतिसाद आहे हा प्रतिसाद आम्हाला या मतदारसंघामध्ये पाहायला मिळतो आहे. जेणेकरून भारतीय जनता पार्टीने घेतलेले निर्णय आहेत हे निर्णय प्रत्येकच निर्णय हे सकारात्मक किंवा या लोकहिताचे निर्णय आहेत. त्याच्यामुळं या मतदारसंघामध्ये सुद्धा अनेक महिला वर्ग किंवा पुरुष वर्ग किंवा अनेक मोठे मोठे वर्ग या आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या जोडणार आहेत.
राजकीय भाऊगर्दी वाढत आहे, अशात लोकांची आशा पण पल्लवित होत आहे. लोकांना असं वाटतंय येथील आपल्या मतदारसंघामध्ये की आपला भाऊ पुढे आला पाहिजे, दावेदारी उमेदवारी मिळाली पाहिजे, तर आपला त्यांच्यासाठी काय एक प्रेमाचा संदेश असेल?
आम्हाला मी मगाशीच बोललो की प्रत्येकाला लोकशाहीमध्ये आपली उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे आणि त्या अनुषंगाने प्रत्येकजण या ठिकाणचा पदाधिकारी आहे. प्रत्येकजण या ठिकाणी म्हणतो की मला या बी जे पीकडनं किंवा कुठल्या एका पक्षाकडनं मला उमेदवारी मिळावी.
पण हे होत असताना पक्षांना फक्त कुठला एक उमेदवार हा जाहीर करावा लागतो आणि अशा स्थितीमध्ये जो काही उमेदवार या पक्षाने या मतदारसंघामध्ये देईल त्या उमेदवाराच्या भक्कमपणे पाठीशी उभं राहावं अशी आमची सर्वांची प्रयत्न असणार आहे.
प्रेक्षकांनो, हे होते नितिन मडावी. आपण एक अभ्यासू आणि तडफदार भारतीय जनता पार्टीचे भारतीय जनता पार्टीच्या संभावित उमेदवार आहात आर्वी मतदारसंघातून. आपण जे विजन ठेवलेलं आहे आणि जे आपण मांडणी केलेली आहे, आपण त्यासाठी कटिबद्ध आहात आणि आपण आमच्या चॅनलला भेट दिली आणि आपण आपला संवाद केला आणि आपला वेळ दिला त्याबद्दल सर आपला धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.